नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज अ, तिसरं मैदान आहे माझं अ, आणि हे तिसरं मैदान अ, साखरप्यामधील भडकंबा गावामध्ये आज नागरणी भव्य नागरणी स्पर्धा आहे. तरी या नागरणी स्पर्धेसाठी आज अ, कोणकोणते बैल आले आहेत आणि कुठून कुठून आले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशाच अ, नवनवीन नागरणी स्पर्धेचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या kokankar suraj या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो बघा, भडकंबा मैदानासाठी नागरणी स्पर्धेसाठी मलकापूरवरून आलेला हा एक बैल आहे, पप्या. अं, अंकुश जोरे यांचा पप्या. हा बघा, मलकापूरवरून आलेला आहे इथे आगरणी स्पर्धेसाठी. आणि त्याच्यासोबतच हरण्या, आपण सुद्धा मलकापुरातून आलेला बैल आहे हरण्या. आज अ, भडकंबा म- मैदानासाठी नावाजलेला बैल, अ, बैलगाडा क्षेत्रामधील चन्या, रमेश पावसकर यांचा चन्या बैल आज या मैदानासाठी आलेला आहे. चन्या कोकणात ज्या बैलाचं पहिल्यांदाच गाणं आलं चन्या बैलाचं, तोच हा चन्या बैल. तुम्हाला या चन्या बैलाचं गाणं बघण्यासाठी आठवणीतील एक प्रवास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि चण्याच्या जोडीला आहे तो शिवा, रमेश पावसकर यांचा शिवा. हे बघा, ही एक जोडी अ, नामांकित जोडी आहे, शंकर आणि मुक्या. अ, कुरचुम गावातून आले आहे, द्वारकानाथ माने यांची ही जोडी आहे. हा बघा, हा शंकर आणि हा मुक्या बैल. नाणीजवरून हा बैल आलेला आहे, शिवा ना, शिवा. आणि त्याच्या जोडीला आहे तो सोन्या, अ, कृष्णा हतपले, कृष्णा हतपले यांची ही जोडी आहे. आज भटकंबा मैदानासाठी आलेले आहे. हा सोन्या बैल आणि हा शिवा. हा बघा, मलकापूरमधून हे- हा बैल आलेला आहे, नंद्या, नंद्या. आणि त्याच्या जोडीला येतो लक्षा. अं, पाली म बांबरमध्ये एक नंबर केलेली ही जोडी, पालीमध्ये एक नंबरचे मानकरी नंद्या आणि लक्षा.
हा बघा, भडकंबा मैदानासाठी अजून एक मग मलकापुरातून आली जोडी ही एरिया आणि त्याच्या जोडीला येतो सरकार. हसोळमधून आलेली एक जोडी आहे. भाई तानावडे यांचा सावकार, यांनी नवीन बैल खरेदी केलेला आहे सावकार, आणि त्यांचा हा नामांकित बैल मल्हार आज या मैदानासाठी आलेला आहे. मल्हार मल्हार आणि सावकार आज या मैदानासाठी सज्ज. बघा, शुभम शिर्के देवळ्यातून ही जोडी आलेली आहे. शुभम शिर्के यांचा संग्राम, हा संग्राम बैल शुभम शिर्के यांचा आणि त्याच्या जोडीला येतो शंकर. अशी ही जोडी आज पळणार आहे, संग्राम आणि शंकर. हा बघा, संतोष बोडेकर यांचा सोन्या बैल आज या मैदानासाठी आलेला आहे, भडकंबा मैदानासाठी. सोन्या चापोलीमधून आलेला बैल आहे सोन्या. हा बघा बाब्या बैल, एक गाजलेला बैल आहे या स्पर्धेतील, बैलगाडा क्षेत्रातील बाब्या. केशव सपका सकपाळ यांचा बाब्या मलकापूरमधून आलेला हा बैल आहे या शर्यतीसाठी. बाब्या अतिशय सुंदर बैल, जबरदस्त या मैदानासाठी आलेला आहे, नागरणी स्पर्धेसाठी बाब्या. हा बघा, हरेश मिरगल यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला आहे तो राणा. आज भडकंबा मैदानासाठी आलेले ते राणा. वांजोळेमधून आलेली जोडी आहे राणा आणि हा रायफल. अमोल गुरव यांचा घरचा साज पिंट्या आणि संबा. गावठी गटातील ना गाजलेली जोडी आहे अमोल गुरव यांची. हा बघा, हा पिंट्या आणि संबा. कुठून आलाय? संगमेश्वर, वाडावे सराट. बैलाचं नाव सांग. ठाकूर. आणि तो गब्बर समन. निलेश नागवेकरांची जोडी आलेली आहे, ठाकूर ठाकूर आणि हा इकडे गब्बर.
आणि ते स्वतः मालक आहेत निलेश नागवेकर दादा. बघा हा बावऱ्या बैल. अं, मालक कोण आहे त्याचे? नाव सांगा. सूरज. कुठून? लांजा, इवली लांजामधून आलेला बावऱ्या बैल. आणि हा टार्झन. हा बघा, हा टार्झन बैल लांजामधून आलेला आहे ब या शर्यतीसाठी. जबरदस्त एक एक नवीन नवीन बैल आलेले आहेत कडक. मलकापूरमधून आलेला हा बैल आहे बंटी. आज भरपूर बैल मलकापूरच्या साईडून आलेले आहेत. त्याच्यासोबत आलेला आहे तो निजाम ना, निजाम बैल. हा बघा हा निजाम बैल. हा बघा झलक बैल, अ, पांढऱ्या गोरव यांचा झलक बैल आज भडकंबा मैदानासाठी आलेला आहे नागरणी स्पर्धेसाठी. आणि त्यांच्या जोडीला आलेला बैल तो माया. हा बघा हा माया बैल. बघा पांढऱ्या गुरवची अजून एक जोडी. हा बघा हा हरण्या बैल आणि त्याच्या जोडीला आज आहे हा सुंदर. हा बघा हा सुंदर बैल आणि हा हरण्या.